तूळ राशी दोन हजार सव्वीस मध्ये शनी तुम्हाला करोडपती बनवणार. दोन हजार सव्वीस मध्ये तुमच्या आयुष्यात नेमकं काय घडणार आहे? नमस्कार, Life Predictor या युट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. तूळ राशीच्या लोकांनो, दोन हजार सव्वीस वर्ष हे तुमच्यासाठी सामान्य भविष्यवाणीचं वर्ष नाही. हे वर्ष आहे हिशोब चुकता होण्याचं. ज्या संघर्षाकडे कुणी पाहिलं नाही, ज्या वेदना तुम्ही शांतपणे सहन केल्या, ज्या रात्री झोप येत नव्हती पण तरीही सकाळी कामावर जायचं थांबवलं नाही, त्या सगळ्यांची नोंद शनीकडे आहे. शनी उशिरा येतो पण रिकाम्या हाताने जात नाही. दोन हजार सव्वीस मध्ये शनी तूळ राशीच्या आयुष्यात असा प्रवेश करतो की आधी प्रश्न विचारले जात नाहीत, आधी स्पष्टीकरण मागितलं जात नाही, तर सरळ परिणाम दिसू लागतात. हा काळ असा आहे जिथे तूळ राशीचा माणूस स्वतःलाच आश्चर्याने विचारेल, आपल्यात एवढी ताकद कधीपासून होती? हा व्हिडिओ फक्त तुमचं भविष्य सांगण्यासाठी नाही, तर तूळ राशीच्या आयुष्याचा एका नवीन अध्यायाची या व्हिडिओमध्ये सुरुवात आहे. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं तुमच्यासाठी आवश्यक आहे, कारण शेवटी असं सत्य आहे जे न समजल्याचं संपूर्ण चित्र अपूर्ण राहील. शनीची स्थिती दोन हजार सव्वीस मध्ये तूळ राशीसाठी का निर्णायक ठरणार आहे? दोन हजार सव्वीस मध्ये शनी फक्त राशी बदलत नाही, तर तूळ राशीच्या आयुष्याची दिशा बदलतो. मागील अनेक वर्ष तूळ राशीचे लोक मेहनत करत होते, पण त्याचे परिणाम उशिरा मिळत होते, कारण शनी आधी परीक्षा घेतो मग बक्षीस देतो. या काळात शनी तुमच्या कर्मभाव, लाभभाव आणि अर्थकारणाशी संबंधित क्षेत्रावर खोल परिणाम करतो. याचा अर्थ असा की जे काम तुम्ही न थकता केलं, जे संघर्ष कुणालाही न सांगता सहन केले आणि जे स्वप्न मनात दडपून ठेवलं, त्याच गोष्टी दोन हजार सव्वीस मध्ये एक एक करून उघड होऊ लागतील. हा काळ असा आहे जिथे तूळ राशीचा माणूस स्वतःलाच म्हणेल, इतके वर्ष हे सगळं सहन करणं वाया गेलं नाही. अचानक श्रीमंती नाही, पण कायमस्वरूपी संपत्तीचा मार्ग. शनीची खरी देणगी. शनी कधीही एका रात्रीत श्रीमंत करत नाही, पण जे देतो ते कोणीही हिरावू शकत नाही. दोन हजार सव्वीस मध्ये तूळ राशीला मिळणारी संपत्ती ही स्थिर, सुरक्षित आणि दीर्घकाळ टिकणारी असेल. या काळात तुम्हाला समजेल की पैसे कसे साठवायचे, कुठे गुंतवणूक करायची, कोणत्या गोष्टींवर आपला खर्च थांबवायचा आणि सर्वात महत्त्वाचं, भविष्यासाठी तुमचं पुढचं नियोजन कसं करायचं. हे सगळं तुम्हाला आता शनी स्वतः शिकवतो. म्हणून तूळ राशीचा माणूस पैसा कमवण्याबरोबरच पैसा टिकवण्याचं शहाणपण देखील शिकणार आहे आणि इथूनच करोडपती होण्याचा तुमचा खरा प्रवास सुरू होतो. नोकरी करणाऱ्यांसाठी दोन हजार सव्वीस संघर्षातून सन्मानाकडे जाण्याचा प्रवास. तूळ राशीचे जे लोक नोकरीत आहेत त्यांच्यासाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष मानसिकदृष्ट्या खूप मोठा बदल घडवणार आहे. आतापर्यंत तुम्ही दुर्लक्षित झालात, तुमच्या कामाचं श्रेय दुसऱ्यांनीच घेतलं आहे, वरिष्ठांनी नेहमीच तुमच्यावर अविश्वास दाखवलेला आहे. पण दोन हजार सव्वीस मध्ये चित्र बदलणार आहे. शनी अशा परिस्थिती निर्माण करतो जिथे तुमच्याकडे दुर्लक्ष करणाऱ्यांनाच तुमच्यावर अवलंबून राहावं लागणार आहे. या काळात मोठी जबाबदारी तुमच्यावर येणार आहे. निर्णय क्षमतेची देखील तुमची आता परीक्षा घेतली जाणार आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही त्या परीक्षेत यशस्वी व्हाल. याच यशामुळे पद, पगार आणि प्रतिष्ठा तिन्ही गोष्टी वाढणार आहे. व्यवसायात करणाऱ्यांसाठी दोन हजार सव्वीस पडझडीनंतर उभारी घेण्याचा निर्णायक काळ. तूळ राशीचे जे लोक व्यवसायात आहेत त्यांच्यासाठी दोन हजार सव्वीस हा सर्वात मोठा टर्निंग पॉइंट आहे. कारण मागील काळात झालेला तोटा, त्यांना बऱ्याच लोकांनी फसवलं, अनेकांनी त्यांचा विश्वास तोडला, व्यवसाय बंद करण्याचा देखील त्यांच्या मनात विचार आला. पण शनी म्हणतो, थांबा, अजून तुमचा खेळ संपलेला नाही. दोन हजार सव्वीस मध्ये जुडे अडथळे हळूहळू आता दूर होणार आहे. तुमच्या व्यवसायाला योग्य दिशा आता मिळणार आहे आणि मोठे आणि विश्वासू देखील तुम्हाला ग्राहक मिळतील. सरकारी किंवा मोठ्या संस्थांशी जोडलेली तुम्हाला कामे मिळतील. शनी येथे तुम्हाला झटपट फायदा देत नाही, पण भक्कम असा पाया घालतो. कारण हा पाया असा असतो की पुढील दोन तीन वर्षात तोच व्यवसाय तुम्हाला करोडपती बनवण्याच्या टप्प्यावर पोहोचवतो. पैसा नेमका कुठून येणार आहे? शनीचा गुप्त आणि आर्थिक प्लॅन. दोन हजार सव्वीस मध्ये तूळ राशीच्या लोकांना पैसा एकाच पाईपमधून येणार नाही. शनीची खरी देणगी म्हणजे अनेक उत्पन्नाचे मार्ग उघडणे. या काळात तूळ राशीच्या लोकांना अचानकच जाणवेल की एकच नोकरी किंवा एकच व्यवसाय आपल्यासाठी पुरेसा नाही. आपल्याकडे अजूनही वापरात न आणलेले कौशल्य आहे. अनुभवाला आता योग्य किंमत मिळायलाच हवी असं देखील तुम्हाला आता वाटणार आहे. काही लोकांना साईड इन्कम सुरू होईल असं वाटलं पाहिजे. काही जण जुना छंद व्यवसायात बदलतील किंवा ऑनलाईन सल्लागार, प्रशिक्षण, एजन्सी किंवा स्वतंत्र कामातून उत्पन्न हळूहळू तुम्हाला आता मिळू लागेल. हा पैसा सुरुवातीला कमी वाटेल, पण शनीचा नियम असा असतो, थोडं सुरू होतं पण थांबत नाही. आणि इथून पुढे हाच पैसा पुढे मोठ्या संपत्तीचं देखील रूप घेतो. कर्ज, अडचणी आणि आर्थिक भीती कधी संपणार? इथेच मोठा बदल घडतो. तूळ राशीच्या लोकांच्या आयुष्यात सर्वात मोठा शत्रू पैसा नव्हता, तर पैशाबद्दलची सततची वाटणारी भीती होती. दोन हजार सव्वीस मध्ये शनी ही भीती हळूहळू काढून टाकतो. कर्ज फेडण्याचे मार्ग सापडतात, उत्पन्न आणि खर्च यामध्ये शिस्त येते, अनावश्यक खर्च थांबतो आणि बचतीची देखील सवय लागते. या काळात तुम्ही स्वतः बदल जाणवता. आधी जे बिल, ई एम I, जबाबदाऱ्या पाहून तुमची झोप उडायची, त्याच गोष्टी आता हळूहळू तुमच्या नियंत्रणात येणार आहे. हा बदल तुम्हाला लहान वाटतो, पण मानसिक शांतता मिळाल्यावरच मोठे पैसे कमवण्याची देखील आता हा बदल क्षमता तयार करणार आहे. शनी तूळ राशीलाच का निवडतो? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. हा योग फार कमी लोकांना समजतो. तूळ राशीचा स्वामी शुक्र आहे, जो संतुलन, न्याय आणि सौंदर्याचं प्रतीक आहे. शनी हा कर्म, संयम आणि दीर्घकालीन फळ देणारा ग्रह आहे. शुक्र आणि शनी यांचं नातं संघर्षाचं नसून कर्मावर आधारित कराचं आहे. म्हणूनच तूळ राशीच्या लोकांना लवकर यश मिळत नाही. वारंवार परीक्षा घेतली जाते आणि मानसिकदृष्ट्या मजबूत केलं जातं. पण जेव्हा शनी साथ देतो तेव्हा तूळ राशीच्या माणसाला फक्त यश देत नाही, तर यश सांभाळण्याची ताकद सुद्धा देतो.
दोन हजार सव्वीस हे वर्ष म्हणजे ज्यांनी सहन केलं त्यांना ते मिळालं. हा नियम प्रत्यक्षात उतरण्याचं हे वर्ष आहे. कोणत्या तूळ राशीच्या लोकांचं नशीब पूर्णपणे आता बदलणार आहे? आता एक शेवटचं सत्य, सगळ्या तूळ राशीच्या लोकांना सारखाच फायदा होईल असं नाही. शनी नेहमीच हा निवड करतो. दोन हजार सव्वीस मध्ये सर्वात मोठा फायदा त्यांनाच होईल जे प्रामाणिकपणे काम करत आहेत. शॉर्टकट, फसवणूक, खोटेपणा, टाळटाळ, अपमान सहन करूनही आपलं ध्येय सोडत नाहीत. अहंकार न ठेवता शिकायला नेहमीच ते लोक तयार असतात आणि नशिबापेक्षा आपल्या कर्मावर असे लोक जास्त विश्वास ठेवतात. अशाच लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष फक्त पैसे देणार नाही, तर आयुष्याची ओळख बदलणारं हे वर्ष ठरणार आहे. लोक तुम्हाला तुमच्या संघर्षावरून ओळख देतील, आता ते तुमच्या यशावरून तुम्हाला ओळखतील. दोन हजार सव्वीस मध्ये शनी तूळ राशीला फक्त पैसा देणार नाही, तर मानसिक स्थैर्य, आत्मविश्वास आणि स्वतःवरचा विश्वास परत देणार आहे. करोडपती होणं हा एक आकडा आहे, पण शनी जे देतो, जे आकड्यांपेक्षा मोठं असतं, ते म्हणजे आयुष्यावरचं नियंत्रण. या वर्षानंतर तुम्ही कोणाच्या दयेवर राहणार नाही, कुणाच्या शब्दावरही हलणार नाही आणि कुणाच्या फसव्या आश्वासनांवर देखील विश्वास ठेवणार नाही. कारण दोन हजार सव्वीस हे वर्ष तूळ राशीसाठी एक असं वळण आहे जिथे संघर्ष मागे राहतो आणि स्थैर्य पुढे येतं. यावर्षी जर तुम्ही संयम ठेवला, प्रामाणिक राहिलात आणि शनीने दिलेल्या संधी पूर्णपणे ओळखल्या, तर पुढील काही वर्षात लोक तुम्हाला म्हणतील, हा माणूस नशिबाने नाही, कर्माने श्रीमंत झाला आहे. हा व्हिडिओ इथे संपतो, पण तूळ राशीच्या आयुष्यातील खरी गोष्ट इथूनच सुरू होते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या युट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन राशीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.